बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मराठा आरक्षणाच्या आंदोलनात कळीचा मुद्दा बनलेले हैदराबादचे गॅझेट हे हैदराबादच्या निझामाकडे नाही तर आपल्याच सरकारकडे उपलब्ध असल्याचा दावा लेखक तथा इतिहास संशोधक विश्वास पाटील यांनी केला आहे. हैदराबाद निजाम सरकारने तत्कालीन मुंबई प्रांतिक सरकारला नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन मध्येच सर्व रेकॉर्ड ऑफिशियली दिल्याच्या नोंदी आहेत. त्यामुळे पाच निवृत्त न्यायाधीशांची कमिटी पाठवली तरी हैदराबादमध्ये काय मिळणार? इथे रेकॉर्ड पोहोचल्याच्या दोन्ही सरकारने नोटिफिकेशन सुद्धा काढल्या होत्या. मग गरीब शेतकऱ्यांचे रेकॉर्ड गेले कुठे? आज रेकॉर्ड उपलब्ध नसेल तर त्या परिस्थितीला किती मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री जबाबदार, असा प्रश्न त्यांनी यासंबंधी उपस्थित केला आहे. विश्वास पाटील यासंबंधी आपल्या एका विस्तृत पोस्टमध्ये म्हणाले की तत्कालीन हैदराबादच्या चीफ सेक्रेटरींनी आपल्या अखत्यारीतील सर्व डिस्ट्रिक्ट कलेक्टर्सना निजामाच्या हद्दीतील मराठवाड्याचे रेकॉर्ड तात्काळ मुंबई सरकारकडे आणि संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्याचे सर्क्युलर ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन मध्येच काढले होते. त्यानुसार एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनच्या दरम्यान सर्व रेव्हेन्यू, ट्रेझरी, पोलीस आणि त्यानंतर काही महिन्यात न्यायालयीन रेकॉर्ड मुंबई सरकारच्या ताब्यात देण्यात आले होते. तशी नोटिफिकेशन सुद्धा हैदराबाद आणि मुंबई सरकार या दोघांनीही काढली होती. तर ते रेकॉर्ड गेले कुठे? गेली दोन वर्ष आग रामेश्वरी आणि बंब सोमेश्वरी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. भारत सरकारच्या स्टेट रिऑर्गनायझेशन ऍक्ट एकोणीसशे छप्पनच्या सेक्शन शहात्तर तसेच सत्याहत्तर आणि इतर संबंधित कलमांनुसार नवीन राज्य किंवा त्याची पुनर्रचना झाल्यावर तात्काळ संबंधित रेकॉर्ड ज्या त्या सरकारला देण्याचे आदेश पारित झाले होते. त्यानुसार किती तारखेपर्यंत कुठले रेकॉर्ड हस्तांतरित झाले पाहिजेत अशा डेडलाईन सुद्धा ठरवणारे आदेश काढले गेले होते. त्यानुसार महसूल आणि जमाबंदी दप्तर हे डिसेंबर एकोणीसशे छप्पन, ट्रेझरी लेजर्स एकतीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन आणि हैदराबादच्या सचिवालयातील संबंधित सर्व सेक्रेटरिएट फाईल्स या फेब्रुवारी एकोणीसशे सत्तावन्न पर्यंत द्यावयाच्या डेडलाईन्स ठरवून दिल्या गेल्या होत्या. त्यानुसार संबंधित हस्तांतरण त्यावेळीच उत्तम प्रशासकीय यंत्रणेने विनाविलंब पार पाडलं होतं.
सोमवारी सर्वोच्च न्यायालयानं बिहार मतदार यादी पुनर्निरीक्षण एस I R प्रकरणाची सुनावणी केली. या प्रकरणात न्यायालयानं अंतिम मुदत वाढवण्याची मागणी करणाऱ्या याचिका फेटाळून लावल्या. तथापि निवडणूक आयोगानं न्यायालयाला आश्वासन दिलं की एक सप्टेंबरच्या अंतिम मुदतीनंतरही सादर केलेले दावे आणि आक्षेप विचारात घेतले जातील. प्रत्यक्षात बिहारमध्ये प्रारूप मतदार यादीवर दावे आणि आक्षेप दाखल करण्याची अंतिम तारीख एक सप्टेंबर निश्चित करण्यात आली होती. पूर आणि तांत्रिक कारणं उद्धृत करून याचिकाकर्त्यानं पंधरा सप्टेंबरपर्यंत अर्ज भरण्याची मागणी केली होती. यावर निवडणूक आयोगानं सांगितलं की तीस सप्टेंबर नंतरही अर्ज स्वीकारले जातील. यानंतर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉय मल्या बागची यांच्या खंडपीठानं याचिका फेटाळून लावली.
याचिकाकर्त्याच्या वतीनं प्रशांत भूषण अर्ज न करता अनेक मतदारांची नावं मसुदा यादीत समाविष्ट करण्यात आली. मोठ्या संख्येनं लोक स्वतःची नावं काढून टाकण्यासाठी अर्ज करतायत. आयोग पारदर्शकतेनं त्यांचे नियम पाळत नाही. निवडणूक आयोगाचे वकील सात पूर्णांक चोवीस कोटी मतदारांपैकी नव्याण्णव पूर्णांक पाच टक्के मतदारांनी कागदपत्र सादर केली. आतापर्यंत एक पूर्णांक चौतीस लाखांहून अधिक लोकांनी नावं काढून टाकण्याची विनंती केली आहे, तर नवीन नावं जोडण्यासाठी अर्ज खूपच मर्यादित आहेत. एक सप्टेंबर नंतरही हरकती आणि दावे सादर करता येतील आणि पात्र लोकांचा समावेश अंतिम मतदार यादीत केला जाईल. जर अंतिम मुदत वाढवली तर संपूर्ण प्रक्रिया अंतहीन होईल.
राज ठाकरे यांच्या नेतृत्वातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या आंदोलकांना आझाद मैदानाऐवजी वानखेडे स्टेडियम उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. मराठा आंदोलकांसाठी आझाद मैदान अपुरं पडत आहे, त्यामुळे त्यांना वानखेडे स्टेडियम उपलब्ध करून द्यावे असं मनसेने म्हटलं आहे. यावेळी मनसेने मनोज जरांगे यांनी राज ठाकरेंवर केलेली टीकाही फेटाळून लावली आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांनी आज मनसे सैनिकांना मराठा बांधवांना सर्वतोपरी मदत करण्याचं आवाहन केलं. त्यानंतर मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी पत्रकारांशी बोलताना मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचं स्वरूप पाहता आंदोलकांना आझाद मैदानाऐवजी वानखेडे स्टेडियम उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. ते म्हणाले, सरकारने मराठा आंदोलनावर लवकरात लवकर तोडगा काढावा. आंदोलकांसाठी आझाद मैदानाची जागा कमी पडत आहे. मराठा बांधवांची इतरत्र व्यवस्था करणं आवश्यक आहे. त्यामुळे प्रशासनाने त्यांना मुंबईतील वानखेडे स्टेडियम उपलब्ध करून द्यावं. असं झालं तर त्यांना एकाच ठिकाणी हवी तेवढी जागा मिळेल. राज ठाकरे यांचा स्वभाव सर्वांना माहीत आहे. ते स्पष्ट बोलतात. त्यांच्या पोटात एक आणि ओठात एक असं नसतं. आज अमित ठाकरे यांनीही मनसे सैनिकांना मराठा बांधवांना सर्वतोपरी मदत करण्याची सूचना केली आहे. हे लोक आपलेच आहेत, त्यांचा लढा सुरू आहे, त्यांना मदत करा, त्यांना काहीही कमी पडू देऊ नका, असंही ते म्हणाले. तशा सूचना आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना केल्या आहेत. माझी मनोज जरांगे पाटील आणि मुंबईत असलेल्या आंदोलकांना विनंती आहे की त्यांनी कायदा आणि सुव्यवस्था बिघडवू देऊ नये. त्यांनी या प्रकरणी योग्य ते नियोजन करावं.
मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या आंदोलनामागे शरद पवारांचा हात असल्याचं सिद्ध करून दाखवा, असं खुलं आव्हान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी सत्ताधारी महायुतीला दिलंय. मनोज जरांगे यांच्या मागे कुणाचा हात आहे की मराठे ते स्वयंस्फूर्तीनं आलेत हे सरकारनं पाहावं, उगीच लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचं राजकारण करू नये, असं त्यांनी म्हटलंय. मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी केली आहे. त्यासाठी त्यांनी गत शुक्रवारपासून आझाद मैदानावर आंदोलन सुरू केलंय. आज त्यांच्या आंदोलनाचा चौथा दिवस आहे. त्यांची प्रकृती काहीशी बिघडली असताना सत्ताधारी महायुतीच्या नेत्यांकडून त्यांच्या आंदोलनामागे महाविकास आघाडी, विशेषतः शरद पवार यांच्या पक्षाचा हात असल्याचा आरोप केला जातोय. या पार्श्वभूमीवर शशिकांत शिंदे यांनी महायुतीला वरील आव्हान दिलंय. शशिकांत शिंदे म्हणाले, राज्याचे गृह खाते भाजपकडे, विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनामागे शरद पवार यांचा हात असेल तर त्यांनी ते सिद्ध करून दाखवावं. शरद पवार या प्रकरणी काही बोलले नाही तर सत्ताधारी पक्षाचे नेते त्यांच्याकडे भूमिका स्पष्ट करण्याची मागणी करतात.
तसंच या आंदोलनामागे त्यांचा अदृश्य हात असल्याचाही आरोप करतात. आता मनोज जरांगे यांच्या मागे नक्की कुणाचा हात आहे की ते आणि मराठे स्वयंस्फूर्तीने आलेत हे सरकारनं बघावं. या प्रकरणी लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचं काम करू नये. शशिकांत शिंदे यांनी यावेळी सरकारला हे आंदोलन गांभीर्यानं घेण्याचं आवाहन केलं. माझी सरकारला विनंती आहे, या प्रकरणी कुणाची काय भूमिका आहे हे न पाहता त्यांनी हे आंदोलन गांभीर्यानं घ्यावं. सरकारनं आपली भूमिका स्पष्ट करावी. त्या समितीच्या अहवालाची वाट न पाहता सरकारच्या समितीनं बैठक घेऊन तत्काळ निर्णय घ्यावेत असं ते म्हणाले.
मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे मुंबईतील बहुतांश भागातील रहदारी विस्कळीत झाल्याचं चित्र आहे. त्याचा फटका आता कलावंतांनाही बसला आहे. मराठा आंदोलकांनी थेट मुंबईतील जहांगीर आर्ट गॅलरीत शिरकाव करत तिथे घोषणाबाजी केली. यामुळे काहीशी नाराजी व्यक्त केली आहे. नाट्यकलावंत सदानंद बोरकर यांनी यासंबंधीचा एक किस्सा सांगितला आहे. सदानंद बोरकर यांनी मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे दहा वर्षानंतर जहांगीर आर्ट गॅलरीत स्पेस मिळालेल्या आपल्या एका चित्रकार मित्राला मोठा फटका बसल्याचा दावा केला आहे. ते आपल्या फेसबुक पोस्टमध्ये म्हणाले, रंगाचा बेरंग झाला. मुंबईच्या जहांगीर आर्ट गॅलरीत माझ्या एका मित्राचं कला प्रदर्शन सुरू होतं. देश विदेशातील लाखो चित्रकार इथे आपल्या कलाकृतीचं प्रदर्शन आयोजित व्हावं म्हणून आयुष्य वेचतात, वर्षानुवर्षे वाट बघतात. जहांगीर आर्ट गॅलरीत प्रदर्शनासाठी कलाकृतींना जागा मिळणं म्हणजे कलाकारांचं जीवन सफल होणं असं समीकरण आहे असं म्हटलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाही. आपल्या कलाकृतींना प्रदर्शनासाठी दालन मिळावं यासाठी या मित्रांना दहा वर्षापूर्वीच व्यवस्थापनाकडे अर्ज केला होता. रांगेतील कलाकार पूर्ण होईपर्यंत दहा वर्षे लोटलीत आणि अखेर ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यात प्रदर्शनाची तारीख मिळाली. भारतात सर्वात जास्त कलाप्रेमी आणि चित्रांचे खरेदीदार मुंबईच्या जहांगीर आर्ट गॅलरीला भेट देतात. देश विदेशातील चित्ररसिक करोडोच्या पेंटिंग इथूनच विकत नेतात. कुठलाच चित्रकार रिकाम्या हाताने घरी परतत नाही. चित्रांची खरी किंमत याच गॅलरीत होते.
भारतीय सैन्यानं सोमवारी काश्मीरमधील पूंछ जिल्ह्यातील मेंढर सेक्टरमध्ये नियंत्रण रेषेजवळ दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न उधळून लावला. लष्कराच्या युनिट व्हाईट नाईट कॉर्प्सनं सांगितलं की सकाळी साडेपाच वाजता बालाकोटच्या सामान्य भागात नियंत्रण रेषेजवळ संशयास्पद हालचाली दिसून आल्या. घुसखोरीचा प्रयत्न थांबवण्यासाठी जवानांनी ताबडतोब गोळीबार सुरू केला. त्यानंतर दहशतवाद्यांनीही अंदाधुंद गोळीबार सुरू केला. यानंतर दहशतवाद्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु सुरक्षा दलांनी संपूर्ण परिसराला वेढा घातलाय. दहशतवाद्यांचा शोध सुरू आहे. लष्करानं सांगितलं की दहशतवादी पाकव्याप्त काश्मीरमधून देशात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत होते. गेल्या महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे आणि पूर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा जम्मूच्या दौऱ्यावर असताना हा घुसखोरीचा प्रयत्न झाला. यापूर्वी जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी रविवारी पूंछ जिल्ह्यातील आजमाबाद इथून दोन दहशतवाद्यांना अटक केली होती. त्यांच्याकडून शस्त्र देखील जप्त करण्यात आली होती. या दहशतवाद्यांची ओळख आजमाबाद येथील तारिक शेख आणि चेंबर गावातील रियाज अहमद अशी पटली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी शेखच्या आजमाबाद येथील घरावर छापा टाकला आणि त्याला त्याचा सहकारी अहमदसह अटक केली.
दोघांची चौकशी केल्यानंतर पोलीस पथकानं शेखच्या जालियन गावातील भाड्याच्या घरातून दोन असॉल्ट रायफल आणि काही दारुगोळा जप्त केला.
एक सप्टेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिले आहेत की आता अध्यापन सेवेशी संबंधित सर्व शिक्षकांना त्यांच्या सेवेत राहण्यासाठी किंवा पदोन्नती मिळवण्यासाठी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टीईटी उत्तीर्ण करावी लागेल. न्यायमूर्ती दीपंकर दत्ता आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिला. तथापि ज्या शिक्षकांच्या सेवेत फक्त पाच वर्षे शिल्लक आहेत त्यांना खंडपीठाने दिलासा दिला आहे. खंडपीठाच्या निर्देशानुसार ज्या शिक्षकांना पाच वर्षांपेक्षा जास्त काळ सेवेत राहावं लागतं त्यांना सेवेत राहण्यासाठी टीईटी उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. जर त्यांनी तसं केलं नाही तर त्यांना राजीनामा द्यावा लागेल किंवा सक्तीची निवृत्ती घ्यावी लागेल. हे निर्देश अल्पसंख्याक संस्थांना लागू होतील की नाही हे मोठं खंडपीठ ठरवेल असं न्यायालयाने म्हटलं आहे. तमिळनाडू आणि महाराष्ट्रात अध्यापनासाठी अनिवार्य टीईटीशी संबंधित याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयाने हा निर्णय दिला. शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टीईटी ही राष्ट्रीय स्तरावरील पात्रता परीक्षा आहे, जी उमेदवार प्राथमिक आणि उच्च प्राथमिक वर्गात इयत्ता पहिली ते आठवी शिक्षक होण्यास पात्र आहे की नाही हे ठरवते. ही परीक्षा दोन हजार दहा मध्ये राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने एन सी टी ईने अनिवार्य केली होती.
भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी खासदार किरीट सोमय्या यांच्यावर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड इथं हल्ला झाला आहे. त्यांनी स्वतःच एका ट्विटद्वारे ही माहिती दिली आहे. या हल्ल्यात नेमक्या कोणत्या प्रकारचं नुकसान झालं हे अद्याप स्पष्ट झालं नाही. पण मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे अवघ्या राज्याचं राजकारण तापलं असताना ही घटना घडल्यामुळे एकच खळबळ माजली आहे. किरीट सोमय्या आज सकाळी सिल्लोड पोलीस आणि तहसीलदारांकडे अकराशे बोगस जन्म प्रमाणपत्रांच्या फसवणुकीचे पुरावे सादर करण्यासाठी गेले होते. तिथं त्यांच्यावर आणि त्यांच्या गाडीवर हल्ला झाल्याचा दावा त्यांनी केलाय. या घटनेची एका ट्विटद्वारे त्यांनी माहिती दिली. ते म्हणाले, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयाबाहेर माझ्यावर आणि माझ्या गाडीवर हल्ला करण्यात आला. हा हल्ला मुस्लिम अतिरेक्यांनी केला, पण सीआयएसएफ सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्यांना हकलून लावलं. त्यानंतर मी सिल्लोड पोलीस आणि एसडीओ तहसीलदार यांच्याकडे अकराशे बोगस जन्म प्रमाणपत्रांच्या फसवणुकीचे पुरावे सादर केले. महाराष्ट्रात जन्म प्रमाणपत्र मिळवणाऱ्या दोन पूर्णांक चोवीस लाख अपात्र घुसखोर बेकायदेशीर व्यक्तींविरोधातील लढा माझा सुरूच राहील. तत्पूर्वी किरीट सोमय्या यांनी अन्य एका ट्विटद्वारे सिल्लोड आणि संभाजीनगर येथील काही मुस्लिम नेत्यांनी आपल्याला इशारा दिल्याचा दावा केला होता. त्यांनी मुस्लिम नेत्यांचे यासंबंधीचे एक निवेदनही सार्वजनिक केलं होतं. या निवेदनात नमूद करण्यात आलं होतं की माजी खासदार किरीट सोमय्या हे सिल्लोड शहरात येऊन आम्हा भारतीय मुस्लिमांच्या नागरिकत्वासंदर्भात दिशाभूल करून जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. किरीट सोमय्या यांना आवर घाला, नाहीतर आंदोलन करण्यात येईल. या निवेदनावर लखन ठाकूर, अख्तर मौलाना, कॉम्रेड सय्यद अनीस, मुख्तार सादिक हुसेन, अक्रम शेख, शेख शाकेर, फहीम खां, मुनीर खां पठाण, शेख मुंतजीर उर्फ बल्लू, शेख इम्रान, साहेब खान पठाण, सलीम खान दादा, शेख नजीर यांच्या सह्या आहेत.